आज आपण अशी पुरणपोळी करणार आहोत की डाळ आपल्याला शिजवायची नाही आहे, वाटायची पण नाही आहे. अतिशय सोपी, कोणालाही करता येईल, कधी पण करून खाता येईल अशी पुरणपोळी आज आपण करणार आहोत. दोन चमचे तूप घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक वाटी बेसन आपल्याला खमंग भाजून घ्यायचं आहे. ज्या वाटीने मी बेसन घेतलं त्याच वाटीने दोन वाट्या पाणी मी एकीकडे गरम करायला ठेवलेलं आहे आणि एक वाटी गूळ चिरून घेतलेला आहे. आजचं जे पुरण आहे ते मी गुळाचं करणार आहे, पण जर आपल्याला साखरेचं करायचं असेल तर आपण पाऊण वाटी साखर इथे घालू शकतो किंवा निम्मी साखर आणि निम्मा गूळ देखील घालू शकतो. आता बेसन चांगलं भाजलं गेलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत एक वाटी गूळ. म्हणजे हे पुरण करताना तुम्ही जर जेवढं बेसन घ्याल तेवढं साखर किंवा गूळ घ्यायची आणि त्याच्या दुप्पट पाणी गरम करायचं. आता गूळ घालतेय मी आणि थोडं मिक्स केल्यावर लगेचच पाणी घालते. पाणी मी थोडं थोडं घालणार आहे, कधी कधी एकदम जास्त होतं, पातळ पण होतं, म्हणून कधी कधी दोन वाट्यापेक्षा कमी देखील पाणी लागतं, त्याच्यामुळे मी हळूहळू पाणी घालते. पाणी घातल्यामुळे पुरण एकदम छान शिजतं आणि गूळ विरघळतो. बघू शकता पुरणासारखाच गोळा तयार झालेला आहे, जे आपण वाटून किंवा शिजवून जे पुरण करतो. आता उरलेलं थोडं पाणी होतं ते मी यात घातले, कारण खाली जे खाली लागलेलं आहे ते पण व्यवस्थित निघून जातं आणि पुरण व्य-, अजून व्यवस्थित शिजतं. आता पुरण झालेलं आहे, याच्यामध्ये आपण जायफळ आणि वेलदोड्याची पावडर घालणार आहोत आणि हे पूर्णपणे गार झाल्यावर मग पोळी लाटायची आहे. आता गॅस पण मी बंद केलेला आहे, कारण आपलं पुरण जे आहे व्यवस्थित घट्ट झालेलं आहे.
आता कणिक भिजवायला घेतोय आपण. बारीक चाळणीने मी कणिक चाळून घेतेय, म्हणजे आपल्याला मैद्याची गरज पडणार नाही. तेल घालतीये, तेल घातल्यामुळे पोळी खुसखुशीत होते आणि थोडंसं मीठ घालतीये. हळूहळू पाणी घालून आता ही कणिक आपण भिजवून घेणार आहोत. आता ही जी कणिक मी भिजवणार आहे ती खूप घट्ट पण नाही भिजवणार आहे आणि खूप सैल पण नाही. आपली कणिक जर जास्त छान भिजली असेल तर पोळ्या पण आपल्या चांगल्या होतात. आणि आपल्याला जर मैद्याचा वापर करायचा नसेल तर आपण ही कणिक एकदम मळून व्यवस्थित तेल लावून अर्धा तास तरी आधी भिजवून ठेवायची, म्हणजे मग आपली पोळी फाटत नाही. आता लावण्यासाठी जे पीठ आहे ते देखील मी चाळून घेतेय आणि आपण आता हे झाकून ठेवणार आहोत. पुरण गार झालेलं आहे, छान झालंय बघा, पुरण छान गोळे तयार होत आहेत. आता वीस मिनिटांनी आपण पोळ्या लाटायला घेतोय. पुरण आपलं छान झालेलं आहे आणि कणिक देखील आपली व्यवस्थित मळली गेली आहे, त्याच्यामुळे आपली पोळी जी आहे ती अजिबात फाटत वगैरे नाही आणि एकदम झटपट अशा पोळ्या तयार होतात.
पोळ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. पुरण एकदम आतपर्यंत शिजलेलं आहे आणि पोळी देखील मऊ झालेली आहे. अगदी कोणी ओळखू देखील शकणार नाही की ही नॉर्मल पुरणपोळी नाही आहे. खाताना पण तिची चव अगदी सेम पुरणपोळीसारखीच लागते. नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आपण पुन्हा भेटूया.